ते पक्षामध्ये प्रवेश नाही केला, तुम्ही मागाशी सांगितलं, मी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये आलेलो आहे आणि मला वाटतं की आज स्वगृही आल्याचा प्रचंड आनंद आहे. कारण शालेय जीवनापासून मी शिवसेनेच्या शाखा प्रमुख होतो, तेव्हापासून अनेक पदांवरती महानगरपालिकेमध्ये काम केलं, पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून.
हां, हे बूम खाली टाकणार, जरा मागे ये ना.
आणि एक दोन हजार सहा साली जेव्हा मी उपविभाग अध्यक्ष म्हणून राजीनामा दिला होता, परंतु आज स्वगृही परतत असताना माझ्यासोबत पाच उपविभाग अध्यक्ष होते, सतरा शाखा अध्यक्ष होते, एक शहराध्यक्ष, दोन सचिव, असे शहरातील पदं असणारे कार्यकर्ते मी सोबत घेऊन पुन्हा एकदा स्वगृही परत.
पुण्याची जबाबदारी दिली आहे, प- परंतु पुण्याची जबाबदारी आपल्याकडे दिलेली आहे.
आणि काय विधान
विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, काय नक्की अ, जबाब?
काय आश्वासन मिळालेलं आहे का?
नाही, जबाबदारी माझ्याकडे अशी काही नाही, फक्त साहेबांनी सांगितलं की पुण्यामध्ये शिवसेना चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे आणि ती वाढेल शंभर टक्के, कारण दहा नगरसेवकांची शिवसेना पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं की अजून त्यामध्ये दक्षिण पुण्यामध्ये माझी जी काही ताकद आहे ती ताकद मी पूर्णपणे लावून पुणे शहरामध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक कसे निवडून येतील याच्याकडे मी लक्ष देणार.
या विधानसभा विधानसभेसाठी काही आश्वासन मिळालं आहे? लोकसभा लढलात मात्र अ, तिथे यश आलेलं नाही, पण आता विधानसभा
आश्वासन असं काहीच नाही आहे, कारण मी कुठल्याही आश्वासनाखातर या ठिकाणी आलेलो नाही आहे. मला फक्त स्वगृही परतायचं होतं आणि मी गेल्या महिन्याभरामध्ये सुद्धा सन्माननीय राऊत साहेबांसोबत बोललो होतो आणि त्याप्रमाणे मी चार तारखेला माननीय उद्धव साहेबांची गाठ घेतली आणि उद्धव साहेबांनी मला आज नऊ तारखेचा मुहूर्त दिला होता आणि आज नऊ तारखेला परत.
पण विधानसभा लढण्याची इच्छा आहे का आणि कुठल्या विधानसभा क्षेत्रातून
नाही, साहेबांनी जबाबदारी दिली तर मी शंभर टक्के निवडणूक लढवून ते साहेब ठरवतील. साहेबांचा जो उद्धव साहेबांचा जो आदेश असेल, माननीय संजय राऊत साहेबांचं जे मार्गदर्शन असेल त्यानुसार मी चालेल.
कुठल्या विधानसभा क्षेत्रातून लढायची इच्छा तरी आहे?
पुण्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, तसे बाजूचे दोन आहेत, म्हणजे आठ विधानसभा मतदारसंघ पुणे शहराच्या पुणे महानगरपालिकेमध्ये येतात. साहेबांनी ठरवलं ज्या मतदारसंघात सांगतील, मी सहा लोकसभा सहा विधानसभेच्या एका लोकसभेमध्ये लढलेलो आहे, त्यामुळे मला जिथं साहेब सांगतील त्या ठिकाणी मी जबाबदारी घेईन. नाही तर मला पुणे महानगरपालिकेची जी महानगरपालिकेची अवघ्या अवघ्या दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी चांगल्या पद्धतीने काम करून जातो.
सर, शिक्षणाचा माहेरघर असणारं आता पुणे सध्या तरी जे ड्रग्सचे प्रकरण असतील, हिट अँड रनचे प्रकरण असतील, सर, शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे सध्या तरी ड्रग्सचे प्रकरण असेल, हिट अँड रन प्रकरण असेल, या सर्व गोष्टी सध्या चर्चेत आहे.
आपलं शिक्षण म्हणून एक शिक्षण म्हणून आपल्याला एक दिले की पाच आमदार पुन्हा आले पाहिजे व आपले पूर्ण शिवसेना पुन्हा तिकडे मजबूत करायला सांगितलं.
त्याकरता तुम्ही आता कसं कोणत्या पद्धतीने कामं करणार आहात शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर?
मी अगदी सुरुवातीपासून माझा हातोडा जो पुणे शहरामध्ये चालतो, तो आता शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने हिट अँड रन असेल, ड्रग्ज असेल किंवा जे काही अन्यायाचे अत्याचार चाललेले आहेत त्याच्या विरोधामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून हा तुम्हाला आता हा हातोडा पाहायला मिळेल.
ठीक, thank you.
Sir, एक एक शेवटचा एक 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 शेवटचा प्रश्न.
आता तुम्ही पक्षात प्रवेश केलेला आहे, एक बॅकिंग आहे नितेश राणे यांनी आता एक वक्तव्य केलं होतं तेजस ठाकरे यांच्यावरती की त्यांनी ते अंबानीच्या लग्नात गेले होते, तर तिथे तेजस ठाकरे यांनी डान्स केला होता. तर तुमच्या नाचाचा आक्रोश
आता मी आज मातोश्रीमधनं बाहेर पडतो, आज मला बाहेर पडू द्या, त्याच्यानंतर मग कोणाकोणाचा कसा समाचार घ्यायचा ते मी नक्की.
ठीक.